श्री स्वामी समर्थ marathi Jagat ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला व्हिडिओचा विषय असा आहे की श्री स्वामी समर्थ महाराज हे कसे प्रगट झाले. ही कथा अनेकांना ठाऊकच आहे, पण या कथेमधून मी तुम्हाला श्री स्वामी समर्थ यांच्याबद्दल माहिती सांगणार आहे. तर व्हिडिओला सुरुवात करूया. आपले श्री श्री स्वामी समर्थ महाराज हे साक्षात दत्तावतार आहेत. ते श्री नृसिंह सरस्वतींचा अवतार आहेत. नृसिंह सरस्वतींचा पुढील अवतार म्हणजे अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ महाराज होत. श्री नृसिंह सरस्वती हे श्री शैल्य यात्रेच्या वेळी कर्दळी वनामध्ये अदृश्य झाले आणि श्री शैल्य पर्वताच्या एका रम्य परिसरामध्ये समाधीस्थ राहिले. ते महान योगी असल्याने त्यांनी तीनशे वर्ष समाधी अवस्थेमध्ये तपश्चर्या केली. या काळामध्ये तेथे मुंग्या वास्तव्यात होत्या. त्यांनी श्री स्वामी समर्थ यांच्या भोवती प्रचंड वारूळ निर्माण केले. एकदा तिथे एक लाकूडतोडा लाकडे तोडायला त्या कर्दळी वनामध्ये गेला. त्याच्या कुऱ्हाडीचा घाव चुकून श्री स्वामी समर्थ ज्या वारुळामध्ये होते, समाधिस्थ झाले होते, त्या वारुळावर पडला आणि त्यामुळे श्री गुरूंची समाधी भंग पावली. कुऱ्हाडीच्या त्या वारामुळे त्यांच्या मांडीला खूप मोठी जखम झाली. तेथून भराभर रक्त वाहू लागले आणि तो लाकूडतोडा घाबरला. पण जेव्हा तेथून ही तपस्वी मूर्ती बाहेर पडली तेव्हा त्यांनी लाकूडतोड्याला आशीर्वाद दिला आणि स्वामी समर्थ महाराज तेथून उठून कर्दळी वनातून बाहेर पडले. फिरत फिरत बंगालमध्ये गेले. गंगा तटाने हरिद्वार, केदारेश्वर अशी अनेक ठिकाणे पाहत पाहत उत्तर प्रदेशातून खाली दक्षिणेकडे ते आले. गोदावरीच्या काठावर बरीच वर्षे राहिले. नंतर पंढरपूर, बेगमपूर, मोहोळ व सोलापूर असे फिरत फिरत सगळ्यात शेवटी ते अक्कलकोटला आले व तेथे सुमारे तीस वर्ष वास्तव्यास राहिले. या काळामध्ये त्यांनी अनेक चमत्कार केले, पण ते चमत्कार त्यांनी लोकांना भक्ती मार्गाला लावण्यासाठी केले, लोकांचा उद्धार करण्यासाठी त्यांनी केले. काही सिद्धी प्राप्त झालेले लोक त्यांच्याकडे उपदेशासाठी येत, त्यांनाही श्री स्वामी समर्थ सिद्धी सोडण्याचा उपदेश देत, कारण त्यांना चमत्कार या गोष्टी आवडत नव्हत्या. म्हणून श्री श्री स्वामी समर्थांनी अनेकांना उपदेश केला, अनेकांना मार्गदर्शन केले, आपल्या भक्तांचा उद्धार केला, त्यांना भक्ती मार्गाला लावले. असे हे श्री स्वामी समर्थ महाराज होय. अशा प्रकारे श्री स्वामी समर्थ महाराज प्रगट झाले. ही माहिती तुम्हाला कशी वाटली सांगायला विसरू नका आणि तुम्ही सुद्धा श्री स्वामी समर्थ महाराजांचे भक्त असाल तर नक्कीच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. धन्यवाद.